नमस्कार प्रेक्षकांनो, सुप्रभात. ठरलं तर मगच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, मधुभाऊ आता सायलीला म्हणतात की अविवाहित मुलीने गळ्यात मंगळसूत्र घातलेलं मला चालणार नाही, काढ अगोदर ते मंगळसूत्र. तेव्हा सायली म्हणते की मधुभाऊ, असं नाही आहे, हे मंगळसूत्र अर्जुन सुभेदार याच्या नावाचं आहे, माझं लग्न झालं आहे अर्जुनबरोबर. तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की नाही, हे लग्न फक्त कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, तुमचं खरं लग्न झालेलं नाही आहे, तेव्हा तू काढ ते मंगळसूत्र. पण सायली ऐकतच नसते. त्याच वेळेला अर्जुन आणि चैतन्य हे सुद्धा आता सायलीला भेटण्यासाठी तिकडे निघालेले असतात आणि इकडे आता यांचं भांडण चालू असतं. मधुभाऊ काय ऐकायलाच तयार नसतात. सायली आता ते मंगळसूत्र जपण्याचा खूप प्रयत्न करत असते, मात्र मधुभाऊ जोराजोरात ते खेचू लागतात. कुसुमसुद्धा त्यांना दोघांना थांबवण्याचा प्रयत्न करत असते, मात्र मधुभाऊ खूप चिडलेले असतात आणि त्यामुळे ते मंगळसूत्र खेचताच ते तुटतं आणि त्याचे सगळे मणी अस्ताव्यस्त पडतात. आता मात्र सायली खूप इमोशनल होते आणि रडायला लागते. त्याच वेळेला ते सगळे मणी असे त्या मंगळसूत्रामध्ये ओवायला लागते. तुटलेलं मंगळसूत्र कशा प्रकारे रिपेअर करते हे आता अर्जुन बाहेरून पाहतोय, कारण अर्जुन तिथे पोहोचले आणि अर्जुन हे सगळं पाहून खूप भावूक होतो, तो रडायला लागतो. तर प्रेक्षकांनो, अर्जुन आता सायलीला भेटेल का, मधुभाऊ त्याला भेटू देतील का, हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. पाहायला विसरू नका. ठरलं तर मग अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.